दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
काही दिवसांपूर्वी चांदवड मनमाड रोडवर अवैधरित्या मद्यसाठाची वाहतूक करणाऱ्या राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या वाहनाला दिलेल्या धडकेत राज्य उत्पादन शुल्क विभागाचे जवान जागीच ठार झाले होते, तर लासलगाव police ठाण्याचे दोन police अंमलदार गंभीर जखमी झाले होते. या संदर्भात चांदवड police ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगाने कारवाई करून संबंधित आरोपींना अटक करण्यासाठी जिल्ह्यात व परराज्यात police पथके रवाना करण्यात आली होती. त्या अनुषंगाने कारवाई करून पोलिसांनी आरोपी नामे देवीश पटेल, अशफाक शेख, राहुल सहानी या तीन आरोपींना अटक करून सदरचा गुन्हा उघडकीस आणला होता. उर्वरित आरोपींच्या शोधार्थ स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास गुजरात राज्यात रवाना करण्यात आले होते. यावेळी पथकाला गुप्त माहिती मिळाली की सदर प्रकरणातील अवैध मद्यसाठाच्या तस्करीसाठी चारचाकी वाहनांचा पुरवठा करणारा आरोपी शोहेब अन्सारी हा सुरत येथे आहे. त्या अनुषंगाने कारवाई करून पथकाने आरोपी शिताफीने ताब्यात घेतले. सदरची कामगिरी Nashik ग्रामीण जिल्हा police अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर police अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक राजू सुर्वे, police उपनिरीक्षक दत्ता कांभिरे, police उपनिरीक्षक नाना शिरोळे, police हवालदार गणेश वराडे, मुकेश महिरे, धनंजय शिलवाटे, दीपक गुंजाळ, police नाईक संदीप झालटे, प्रकाश कासार, रमेश चव्हाण, नितीन डावखर, मेघराज जाधव तसेच तांत्रिक विश्लेषण विभागाचे police नाईक प्रदीप बहिरम, हेमंत गिलबिले, भाऊसाहेब टिळे यांच्यासह पथकाने केली आहे. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.